नमस्कार, आज सोळा मे संध्याकाळचे सहा वाजून गेले. तर आज आपण बघूया की सतरा मे रोजीचा हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, त्यासोबत कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो या संदर्भाची माहिती. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण जर बघितलं कालचा पाऊस कुठे आहे तर विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस, गडचिरोलीचा दक्षिणेकडील विभाग आणि उत्तर विभागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे. या व्यतिरिक्त मराठवाड्याच्या लातूर आणि नांदेडच्या सीमावर्ती विभागामध्ये देखील काहीसा मुसळधार पाऊस, मध्य महाराष्ट्रामध्ये देखील काहीसा जोरदार आणि उत्तरेकडे देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर सध्याची स्थिती आपण जर बघितली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघू शकता की गडगडाटी पावसाचे ढग आहे. विदर्भ असो, मराठवाडा असो की मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र. आणि आज दिवसभर दुपारपासूनच लवकरच पावसाला सुरुवात महाराष्ट्रामध्ये झालेली होती आणि या संदर्भाची माहिती आपण पंधरा ते अठरा मे दरम्यानचा हवामान अंदाज होता त्यामध्ये सांगितलं होतं की सोळा तारखेपासून पावसाचा जोर काहीसा वाढण्याची शक्यता आहे आणि त्याप्रमाणे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला वातावरण बघायला मिळत आहे. आणि जे तीव्र पावसाचे ढग आहेत तर नांदेड, त्यासोबत धाराशिवचा दक्षिणेकडील विभाग, सोलापूर, पुण्याचा देखील उत्तर पश्चिम विभाग, त्यासोबत पालघर, ठाणे, नाशिकचा देखील आणि उत्तरेकडील आणि धुळ्यामध्ये, त्यासोबत बुलढाणा देखील, अकोल्याच्या आसपास, जालना, परभणी, यवतमाळ, अमरावतीचा पूर्व विभाग, वर्ध्यामध्ये हलके पाऊस असेल. नागपूरमध्ये देखील तीव्र पावसाचा ढग आहे. या व्यतिरिक्त भंडाऱ्याच्या देखील काही विभागामध्ये सध्या हलका पाऊस चालू असेल. अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. आणि आज रात्रीचा जर आपण पावसाचा अंदाज बघितला तर जो बाष्पाचा पुरवठा असेल तर अंतर्गत विभागामध्ये वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा अंदाज आहे. सोलापूरमध्ये धाराशिव, त्यानंतर बीडमध्ये देखील काहीशी ढगांची निर्मिती आहे आणि त्यानंतर पुण्यापासून ते जो बाष्पाचा पुरवठा वाढेल तर काहीसा जोर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आपल्याला आज रात्री पावसाचा जोर बघायला मिळेल. त्यासोबत उत्तरेकडे देखील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावपर्यंत आज रात्री पावसाची शक्यता आहे आणि संपूर्ण वातावरण असेल तर रात्रभर निवळणार नाही, उशिरापर्यंत हा महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या ठिकाणी काहीसा मध्यम ते जोरदार किंबहुना मुसळधार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी असणार आहे. तर अशा प्रकारचा आज रात्रीचा अंदाज आहे. त्यानंतर उद्यासाठीचा हवामान विभागाचा सतरा मेचा अंदाज बघितला तर जे प्रमुख इशारे आहेत त्यामध्ये अहमदनगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजांसहित गडगडाटी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर यानंतर रत्नागिरी, सातारा, पुणे, रायगड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये हलका गडगडाट होऊ शकतो. आणि हा हवामान विभागाचा आपण अंदाज बघितला. त्यानंतर आता आपण बघूया की उद्यासाठीचा आपला हवामान अंदाज सतरा मेसाठीचा. तर जे उद्या पावसाचा मुख्य जोर असेल तर तो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, पुणे या संपूर्ण ठिकाणी उद्या जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि या व्यतिरिक्त सो सोलापूरमध्ये देखील काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. उत्तरेकडे देखील घाटाच्या आसपास आणि नंदुरबार धुळ्यापर्यंत गडगडाटी पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. जळगावमध्ये देखील काहीसा या ठिकाणी गडगडाटी पाऊस होण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त जालना, बीड आणि अहमदनगर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडील विभाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर उद्या मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस येऊ शकतो. काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील बुलढाणा, अकोला, वाशिम आणि जालन्यामध्ये उद्यासाठी बनू शकते. यानंतर बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील उद्या पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. परंतु या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर हिंगोलीपर्यंत उद्या वादळी वाऱ्यासह म्हणजेच या ठिकाणी जोरदार वादळी वारे वाहण्याची उद्यासाठीची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी काळजी घेणं देखील गरजेचं आहे. अशा प्रकारचा एकंदरीत उद्यासाठीचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी देखील विखुरलेल्या स्वरूपामध्ये गडगडाटी पावसाची शक्यता या ठिकाणी असणार आहे. तर आपल्याला माहिती आवडत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात आपल्याला अशाच प्रकारची माहिती बघायला मिळेल. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.